Geo Marathi, ते धडक ते धडक.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव.
विटा नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय प्रतिभाताई वैभव पाटील, माननीय अजित अशोकराव गायकवाड, माननीय सुमित सीताराम गायकवाड आणि माननीय प्रगती भरत कांबळे यांची नगरसेवकपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय सुशांत भाऊ माने माहुली आणि सुशांत भाऊ माने मित्रपरिवार माहुली. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. प्रभाग क्रमांक सात मध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग. क्रॉस वोटिंगमुळे भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार विजयी. प्रभाग सात मधून प्रतिभा पाटील यांचा केवळ सात मतांनी निसटता विजय. प्रभाग क्रमांक सात मधून उज्ज्वला पाटील आणि माधव रोकडे पराभूत. शिवसेनेचे उमेदवार विशाल तारळेकर एकशे अकरा मतांनी विजयी. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तब्बल बावीस जागांवर शिवसेनेने विजय मिळवला असून विट्याच्या राजकारणात मोठा इतिहास घडला आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक सात अ मधून भाजपकडून माधव दामोदर रोकडे आणि शिवसेनेकडून विशाल कमलाकर तारळेकर आमने सामने उभे होते. तर प्रभाग क्रमांक सात ब मधून भाजपकडून प्रतिभा वैभव पाटील आणि शिवसेनेकडून उज्ज्वला राजकुमार पाटील रिंगणात होत्या. त्यानुसार प्रभाग क्रमांक सात अ मधून शिवसेनेचे विशाल तारळेकर यांना एक हजार सहाशे एकोणचाळीस तर भाजपच्या माधव रोकडे यांना एक हजार पाचशे अठ्ठावीस मते मिळाली असून प्रभाग क्रमांक सात अ मधून भाजपच्या माधव रोकडे यांचा तब्बल एकशे अकरा मतांनी पराभव झालाय. तर याच प्रभागातील भाजपच्या उमेदवार प्रतिभा वैभव पाटील यांना सुमारे एक हजार पाचशे सत्याऐंशी मते मिळाली असून शिवसेनेच्या उमेदवार उज्ज्वला पाटील यांना सुमारे एक हजार पाचशे ऐंशी मते प्राप्त झाली आहेत. त्यानुसार भाजपच्या प्रतिभा पाटील यांनी शिवसेनेच्या उमेदवार उज्ज्वला पाटील यांचा केवळ सात मतांनी पराभव केलाय. एकूणच उज्ज्वला पाटील यांनी प्रतिभा पाटील यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला जोरदार टक्कर दिल्याचे पाहायला मिळत आहे. एवढेच नव्हे तर या प्रभागात मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झाल्यामुळे प्रतिभा पाटील यांच्यासोबतचे उमेदवार माधव रोकडे यांचा एकशे अकरा मतांनी मोठा पराभव झालाय. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.